नमस्कार मित्रांनो, OO अकॅडमीच्या या स्कॉलरशिप सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, इयत्ता 9वीच्या वर्गात शिकत असाल तर OO academy तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. इयत्ता 9वीच्या वर्गासाठी 5 लाख रुपयांची स्कॉलरशिप परीक्षा OO academy घेत आहे. मग मित्रांनो, काय आहे ही स्कॉलरशिप परीक्षा आणि या स्कॉलरशिप परीक्षेचे फायदे नक्की कोणत्या विद्यार्थ्यांना होणार आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि OO अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग मित्रांनो, 24 लाख रुपयांची ही स्कॉलरशिप परीक्षा म्हणजेच महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा 2024 MSTE 2024 ही परीक्षा इयत्ता चौथी ते इयत्ता 10वी पर्यंतचे विद्यार्थी देऊ शकतात. मग इयत्ता 5वी ते इयत्ता 7वी पर्यंत गट अ मधून विद्यार्थी हे परीक्षा देऊ शकतात आणि जर तुम्ही इयत्ता 9वी मध्ये शिकत असाल तर तुम्ही ही परीक्षा गट ब मधून देऊ शकता. गट ब मध्ये वर्ग 8वी ते वर्ग 10वी पर्यंतचे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. आता महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ही परीक्षा देत असताना तुम्हाला दोन टप्प्यांमध्ये ही परीक्षा द्यायची. टप्पा 1 म्हणजेच राऊंड 1 हा ऑनलाईन पद्धतीने तर राऊंड 2 हा ऑफलाईन पद्धतीने असे दोन टप्प्यांमध्ये ही परीक्षा घेतली जाईल. आता ही परीक्षा काय असेल तर याच्यामध्ये तुम्हाला 100 प्रश्न विचारले जातील आणि ते तुम्हाला सोडवायचे आहेत. मग मित्रांनो, या परीक्षेचा राऊंड 1 म्हणजे 7 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे. आता हा राऊंड 1 जो की आपण ऑनलाईन पद्धतीने घेत आहोत, ही परीक्षा तुम्ही घर बसल्या देखील देऊ शकता. यासाठी तुम्हाला काय करायचंय तर दिलेल्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचे आणि तुम्ही तिथून तुमची प्रश्नपत्रिका सोडवू शकता. मग मित्रांनो, राऊंड 1 मधून जेव्हा तुम्ही क्वालिफाय होऊन याल तेव्हा तुम्हाला राऊंड 2 हा ऑफलाईन पद्धतीने द्यायचा आहे. मग राऊंड 2 हा 28 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता घेण्यात येणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा ही परीक्षा खरं तर महाराष्ट्रातील गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी घेण्यात येत आहे, कारण महाराष्ट्रातील बऱ्याच विद्यार्थ्यांचं शिक्षण हे त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे मध्येच थांबलं जातं. मग अशा विद्यार्थ्यांचं शिक्षण मध्येच थांबू नये म्हणून OO academy ही स्कॉलरशिप परीक्षा घेत आहे. आता त्याचसोबत जेव्हा तुम्ही ही महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा द्याल तेव्हा प्रत्येक किंवा एका वर्गातील 25 विद्यार्थ्यांना म्हणजे एकूण 6 वर्गातील 150 विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप देण्यात येणार आहे. आता ती कशा प्रकारे तर राऊंड 1 मधून जे विद्यार्थी क्वालिफाय होतील अशा 800 विद्यार्थ्यांची निवड ही राऊंड 2 साठी करण्यात येणार आहे.
मग या 800 विद्यार्थ्यांमधून ही स्कॉलरशिप कशी दिली जाईल? तर यासाठी 3 स्कॉलरशिप दिल्या जातील. बघा, पहिली स्कॉलरशिप म्हणजे प्रति महिना 3000 रुपये असे 24 महिने हे विद्यार्थ्याला दिले जातील. त्यासाठी प्रत्येक वर्गातून एक, म्हणजेच आपल्याला असे प्रत्येक वर्गातून किती भेटतील? 6 विद्यार्थी. ठीक आहे, मग 6 विद्यार्थ्यांना ही प्रति महिना 3000 रुपये एवढी स्कॉलरशिप देण्यात येईल. आता दुसरी स्कॉलरशिप म्हणजे 1000 रुपये. ठीक आहे, प्रति महिना 1000 रुपये असे 24 महिने ही स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना देण्यात येईल. आता या स्कॉलरशिपसाठी प्रत्येक वर्गातून 3 विद्यार्थी म्हणजेच आपल्याला एकूण 18 विद्यार्थी या स्कॉलरशिप परीक्षेसाठी निवड होईल. आता तिसरी स्कॉलरशिप म्हणजे प्रति महिना 500 रुपये. आता ही स्कॉलरशिप प्रत्येक वर्गातून 21 विद्यार्थ्यांना म्हणजेच एकूण 126 विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप देण्यात येणार आहे. मग मित्रांनो, 150 विद्यार्थ्यांना देण्यात येणारी ही 24 लाख रुपयांची स्कॉलरशिप परीक्षा, यासाठी तुम्हाला यात अधिकची माहिती हवी असल्यास किंवा काही शंका असल्यास तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर देखील कळवू शकता. मित्रांनो, या परीक्षेसाठी अभ्यासक्रम काय आहे, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा कोणकोणत्या विषयांवरती प्रश्न विचारले जातील, यासाठीची निवड प्रक्रिया असेल, नियम व अटी असतील किंवा इतर माहितीचे व्हिडिओ तुम्हाला OO अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनेलवरती मिळून जातील. मग या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.